चरणी सदैव झुकते माझी मान, सदैव झुकते माझी मान. मित्रांनो, आज लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती, ज्यांनी आपल्या लेखकात लेखकांतून दलित व कष्टांच्या वेदनांना वाचा फोडली, ज्यांनी आपल्या शाहिरीतून संयुक्त महाराष्ट्र चळवळ, गोवा मुक्ती संग्राम अशा चहल चळवळीमध्ये महत्वाचे योगदान दिले, अशा अण्णाभाऊ साठेंना वंदन करून मी माझे भाषा भाषणाला सुरुवात करतो. मित्रांनो, अण्णाभाऊचा जन्म महाराष्ट्रातील सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यातील वाटेगाव येथे एक ऑगस्ट एकोणीसशे वीस रोजी झाला. त्यांचे पूर्ण नाव तुकाराम तुकाराम भाऊराव साठे असे होते. त्यांच्या आईचे नाव वालुराव बाई साठे होते. जाती व्यवस्था, गरिबी आणि भेदभावामुळे अण्णाभाऊंना शिक्षण घेता आले नाही. अण्णाभाऊंना साठे अण्णाभाऊ साठे यांनी केवळ दीड दिवसात शाळा सोडली. त्याने पुढे जगण्यासाठी.